नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा गावरान कोंबड्यांवर आहे. गावरान म्हणजे इथे पूर्ण देशी, ज्या प्युअर देशी आहेत त्यांच्यावर आपण हा व्हिडिओ करत आहोत. यावर आपण एक नवीन मोठा व्हिडिओ करणार आहोत, पण एक छोटासा आत्ता तात्पुरता व्हिडिओ करणार आहोत. यामध्ये बरीच मंडळी विचारतात की गावरान जे आहेत ती परवडत नाही किंवा खाद्यावर खर्च लागतो, तर अशा लोकांसाठी एक मोठा व्हिडिओ करणार आहोत. पण यामध्ये एक प्राथमिक माहिती मी अशी सांगेल की यामध्ये गावरान जर आपण कोंबड्या करणार आहोत तर त्यांना खायला जरी खर्च लागत असेल, पण जर तुमच्याकडे मुक्त संचार पद्धत असेल तर त्यामध्ये गावरान कोंबड्यांची योग्य वाढ होते आणि योग्य पैसाही मिळतो. आज जर तुम्ही गावरान कोंबडी विकत घ्यायला गेलात तर साडेतीनशे चारशे रुपये प्रति नगाने आणि त्यापेक्षाही जास्त महागात कमीत कमी कोंबडी विकल्या जाते. बऱ्याच ठिकाणी हेही पाहिलं आहे की जवळपास चारशे ते सहाशे रुपयापर्यंत पण बरीच लोकं गावरानचे कोंबडे किंवा कोंबड्या विकतात. तर ठराविक ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर गावरानला खूप मागणी आहे, कारण गावरानचे जे पाय आहेत ते एकदम बारीक असतात, त्यामुळे गावरानला कुणीही घेतात. जी मध्यस्थी लोकं घेणारे असतात त्यांची तर पहिली पसंती ही गावरानला असते. आता आपण खर्चाचा विचार करू. जर आपण मुक्त संचार पद्धतीने केलं तर गावरानला तेवढा खर्च लागत नाही, कारण गावरान ही एक जात अशी आहे की ती कशीही कुठेही ॲडजस्ट करू शकते. भले तिला एक दिवस खायला जरी नाही टाकलं तर ते तुमचे पानं फुलं काहीतरी खाऊन ती जगू शकते. तुमच्या इथे लक्षात येत असेल की या पद्धतीने आपण बाजरी टाकतो आणि बाजरी आणि मका यावर या सगळ्या कोंबड्या आहेत. यांना कुठलंही संतुलित असं खाद्य आपण देत नाही, पण तरी तुम्हाला या कोंबड्यांची जी तब्येत आहे ती तुमच्या लक्षात येत असेल. गावरान कोंबडीचा जर वजनाचा विचार केला तर तिचं जे वजन आहे हे जास्त वाढत नाही. बऱ्याच ठिकाणी बरीच लोकं गावरानचं वजन तीन किलो चार किलो सांगतात, परंतु त्यामध्ये काही तथ्य नाही. आणि आणखी एक सर्वांना एक विनंती आहे की आपण बऱ्याचदा खूप लोकांचे व्हिडिओ बघतो, तर शक्यतो प्रत्येक व्हिडिओ ह्या दुसऱ्या व्हिडिओ जे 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 चॅनल आहे त्याच्यासोबत कम्पेअर करू नका, कारण प्रत्येकाचं हे स्वतःचं वेगळं मत असतं. बऱ्याचदा बऱ्याच जणांकडे फार्म असतो नसतो अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, परंतु आपल्याकडं आपण जी काही माहिती सांगतो ती प्रत्यक्षात व्हिडिओ करूनच सांगतो आणि जे काही आपल्यासमोर आहे तेच बघून सांगतो. त्याच्यामुळे जे आहे ते व्यवस्थित आणि खरं खरं सांगायचा प्रयत्न करतो. कारण गावरानचा जर विचार केला तर बऱ्याच लोकांनी बऱ्याच व्हिडिओ करून ठेवलेले आहेत, त्यामध्ये बऱ्याच चुकीच्या पण माहिती आहेत. तर यापुढील जो व्हिडिओ येईल तो अत्यंत सुटसुटीत असा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु जर एक विचार केला तर गावरान कुक्कुटपालन सगळ्यात परवडणारं आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणे आपण नवीन व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.